श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. तुमच्या मनातल्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत, हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, कालच आपण एक स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्र संबंधी एक व्हिडिओ छान बनवलेला आहे, तो सुद्धा जाऊन तुम्ही पाहू शकता. आणि आज सुद्धा व्हिडिओ गुरुचरित्रासंबंधीच मी बनवणार आहे. तर मंडळी, कुठला आहे हा व्हिडिओ आणि आज कुठला विषय आहे आपल्या व्हिडिओचा हे जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल, तुम्हाला सुद्धा म्हणजे स्वामी सेवा करायला आवडत असेल, स्वामी महाराजांच्यावरती विश्वास असेल, श्रद्धा असेल, स्वामींची भक्ती तुम्हाला आवडत असेल, व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडत असतील तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. कारण या चॅनलवरती मी सगळे आपले स्वामी महाराजांचे व्हिडिओ, दत्तगुरू महाराजांचे व्हिडिओ अपलोड करत असते. वेळोवेळी मला आलेले अनुभव सुद्धा तुम्हाला सगळ्यांशी शेअर करत असते. तर चला चला जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आई होणं हे प्रत्येक स्त्रीच्या आयु आयुष्यातला सगळ्यात मोठा आनंदाचा क्षण असतो असं म्हटलं जातं आणि ते एकशे एक एक हजार टक्के खरं आहे. कारण जर एखाद्या म्हणजे बाईच्या आयु आयुष्यात जर हा क्षण आला नाही ना, तर तिचं आयुष्य त्या बाईला अपुरं वाटत असतं. म्हणजे आई होणं तिच्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट असते. आणि मग बऱ्याच जणांच्या बाबतीत असंही होत असतं की त्या स्त्रीच्या बाबतीत की तिला पटकन अशी म्हणजे प्रेग्नन्सी राहत नाही किंवा संतान प्राप्ती होत नाही. तर अशांसाठी ज्यांना लवकरात लवकर बाळ हवं आहे पण राहत नाही त्यांना गर्भ, किंवा काही प्रॉब्लेम्स येतात, काहींना गर्भ राहतो पण काहीतरी होतं आणि मिसकॅरेज होऊ शकतं किंवा इतरही गोष्टी होत असतात. आता काही गोष्टी अशा असतात की ज्या काही शब्द असे आहेत की जे मला बोलू वाटत नाही, कारण माझ्यासोबत सुद्धा असं भयानक एक प्रकार माझ्या बाळाच्या बाबतीत घडलेला आहे. त्यामुळे मिसकॅरेज वगैरे हे शब्द मला यांची खूप भीती वाटते. पण एक बाईचं आयुष्य बाळाशिवाय म्हणा किंवा आई झाल्याशिवाय अपूर्णच राहतं. प्रत्येक बाईला असं वाटतं की आपल्याला एक तरी छोटंसं बाळ असावं, स्वतःचं आपल्याला छान बाळ असावं. पण बऱ्याच जणांच्या नशिबात बाळ नसतंही किंवा त्याला काही मेडिकल कारणंसुद्धा असतात, काही गोष्टी अपुऱ्यासुद्धा असतात. पण काहींना असे म्हणजे गोष्टी असतात ना की ज्यांना बाहेरची बाधा असेल किंवा बऱ्याचशा म्हणजे वाईट वाईट ज्या गोष्टी असतात ज्या दिसत नाही, अदृश्य असतात पण त्या असतात, अशा गोष्टींमुळे सुद्धा संतान प्राप्ती होत नाही. त्याचबरोबर अजूनही प्रॉब्लेम असू शकतात की ज्यामुळे आपल्या एखाद्या स्त्रीला संतान प्राप्ती होत नाही. मग गुरुचरित्रामधला कुठला असा एक अध्याय आहे जो अध्यायाचं आपण जर रोज नित्य नियमाने पठण केलं तर अगदी एक महिन्यामध्ये तुम्हाला चांगली बातमी मिळणार आहे आणि संतान प्राप्तीची तुम्हाला चाहूल लागणार आहे. याचीच सविस्तर माहिती आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे आजचा जो व्हिडिओ आहे तो स्किप न करता संपूर्ण पहा. तर मंडळी, गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत लोकप्रिय ग्रंथ असून दत्त संप्रदायिकांनी त्याला वेदाची सुद्धा मान्यता दिलेली आहे.
या ग्रंथाचे एकूण बावन्न अध्याय असून आता काही काही पुस्तकांमध्ये, काही काही गुरुचरित्रामध्ये त्रेपन्न अध्यायसुद्धा आहेत असून त्यांची ओवी संख्या जी आहे ना ती सात हजार चारशे एक्क्याण्णव इतकी आहे. आणि काही ग्रंथात जसं सांगितलं मी की बा त्रेपन्न अध्याय आहेत आणि त्यांची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केलेली आहे. दत्तावतार नृसिंह सरस्वती यांच्या प्रेरणे प्रेरणेनेच गुरुचरित्र लिहिले गेले आहे. ग्रंथाचे पारायण केले तर आपण एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला सापडत असतो. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारची आधिव्याधी आजार नष्ट होत असतात. याने मनुष्य दुःखमुक्त होत असतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होत असते. त्याचबरोबर पितृदोष, वास्तुदोष यावरती सुद्धा उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास खूप छान असे अनुभव आपल्याला येतात. विशिष्ट समस्या जसं की लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर गुरुचरित्र वाचन केल्यास सकारात्मक परिणाम दिसून येतो आणि खूप सकारात्मक अनुभव सुद्धा भक्तांना आलेला असा पाहिला गेलेला आहे. आपल्या कुंडलीतील ग्रह नक्षत्र, पितृदोष, प्रारब्ध प्रारब्ध दोष यावर सुद्धा गुरुचरित्र एक रामबाण उपाय असल्याचं बऱ्याच जणांनी सांगितलेलं आहे. कारण खूप जणांनी गुरुचरित्राचे अनुभव घेतलेले आहेत आणि त्याचे छान छान अनुभव सुद्धा आलेले आहेत. आता गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायाचं एक वेगळं महत्त्व, एक वेगळा फायदा आहे. प्रत्येक अध्याय जेवढे त्रेपन्न अध्याय आहेत ते सुद्धा ते तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगेल की कुठल्या गोष्टीसाठी आपल्याला कुठला अध्याय वाचायचा आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण संतान प्राप्तीसाठी आपल्याला कुठला अध्याय वाचायचा आहे हे पाहणार आहोत. तर संतान प्राप्तीसाठी आपल्याला गुरुचरित्रामधील बावीसावा अध्याय वाचायचा आहे. बावीसावा अध्याय वाचनाला जर तुम्ही सुरुवात केली तर अगदी एक महिन्यामध्ये अगदी श्रद्धेने आणि ज्या दिवसापासून तुम्ही वाचायला चालू करणार आहात त्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे की या यासाठी मी हा अध्याय वाचतीये, तर ही माझी इच्छा गुरुदेव दत्तांना प्रार्थना करायची आहे, स्वामींना प्रार्थना करायची आहे की ही माझी इच्छा तुम्ही पूर्ण करा आणि जे काही तुम्ही कर करू इच्छित असाल ते तुम्हाला करायचं आहे. जशा मांडणी केली नाही केली काहीच हरकत नाही, फक्त तुम्हाला रोज गुरुचरित्रामधील बावीसावा अध्याय हा वाचायचा आहे. आता सकाळी संध्याकाळी कधीही वाचू शकता आणि दोन्ही टाईम वाचायला वाचला तर अतिउत्तम. खूप मोठा अध्याय नाहीये, छोटा अध्याय आहे, मराठी अर्थसुद्धा त्याचा असतो, कसंही वाचा. अगदी फक्त कुठलीही गोष्ट तुम्हाला सांगते मी, कुठलीही तुम्हाला स्वामींची सेवा, गुरुदेव गुरुदेव दत्तांची सेवा, दत्त महाराजांची सेवा करायची असेल तर ती अगदी निर्मळ मनाने आणि शुद्ध अंतःकरणाने करा. कुठलाही कुठलीही शंका मनात ठेवू नका की हो आता मी वाचायला चालू केले आणि पण खरंच हे होईल का, असं नाही, किंवा मी सांगते म्हणून फक्त क करायचं असं नाही. तुम्हाला आतून सुद्धा या गोष्टी वाटल्या पाहिजेत की आता मला बाळ हवं आहे आणि खूप सारे प्रॉब्लेम्स येतात. कारण बऱ्याच जणांच्या बाबतीत असं होतं की प्रेग्नन्सी राहिली राहते आणि मग काहीतरी प्रॉब्लेम त्यामध्ये येतो किंवा काहींना लेट होतं. आजकालच्या मुली बऱ्याचशा म्हणजे असं गोळ्या वगैरे खात असतात, त्यामुळे मग लवकर प्रेग्नन्सी राहत नाही. मग सोनोग्राफी करा, हे करा, ते करा, खूप काय काही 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 प्रॉब्लेम्स येत राहतात. मग त्याला काही अदृश्य असणारी कारणंसुद्धा मी मागे सांगितलं, तीसुद्धा कारणीभूत असतात, फक्त मेडिकल कारणच नसतात. तर मग अशांनी सरळ हा गुरुचरित्रामधला बावीसावा अध्याय वाचायला स्टार्ट करायचं आणि कितीतरी जणांना या गुरुचरित्रातल्या बावीसावा अध्याय वाचल्यानंतर बाळ झालेला आहे, संतान प्राप्ती झालेली आहे. तुम्ही कुठेही म्हणजे आमच्या इथे एक डॉक्टर आहेत आणि त्यांनी मला एक स्वामींचं पुस्तक दिलं होतं वाचण्यासाठी, त्यांच्याकडे होतं. आणि त्यांना जेव्हा समजलं की मी असं असं व्हिडिओ बनवते किंवा मग मला आवडतं स्वामी सेवा वगैरे करायला, आमच्या घरामध्ये केली जाते, तर मग ते सुद्धा स्वामी भक्त असल्यामुळे त्यांनी मला, त्या मॅडमनी मला एक पुस्तक दिलं होतं आणि त्या पुस्तकामध्ये इतके छान छान भाविकांचे अनुभव होते, इतके छान छान स्वामी भक्तांचे अनुभव होते. तर त्यातच असा एक म्हणता येणार नाही, एक असा अनुभव होता की त्या बाईला चौदा वर्ष बाळ नव्हतं आणि गुरुचरित्रातील फक्त एक बावीसावा अध्याय तिने वाचायला चालू केला आणि एका महिन्यामध्ये तिला प्रेग्नन्सी राहिली होती. हा, आता ती अध्याय वाचत होतीच, त्याचबरोबर तिचे डॉक्टरांचे प्रयत्नसुद्धा चालू होते, कारण काही काही असं असं सुद्धा म्हणू शकतात, निगेटिव्ह कमेंटसुद्धा करू शकतात. पण चौदा वर्ष झालं नव्हतं. म्हणजे आपण कसं म्हणतो, एखाद्या गोष्टीला जोड असणं तितकंच महत्त्वाचं आहे. चौदा वर्षसुद्धा ती डॉक्टरांचे प्रयत्न तिचे चालू होते, पण तरीसुद्धा झालं नाही. त्यामुळे गुरुचरित्राची त्याला जोड मिळाली आणि ते साध्य झालं. त्यामुळे फक्त तुमची श्रद्धा आहे म्हणून या गोष्टी करा. नक्कीच आपण जर मनापासून श्रद्धेने कुठली गोष्ट केली ना तर ती आपल्याला मिळतेच मिळते. त्यामुळे करा. तुम्हाला मांडणी वगैरे करण्याची गरज नाही, परंतु गुरुचरित्रातला एक अध्याय वाचा, चार अध्याय वाचा असं काही नाही. जो तुम्हाला वाचायचा आहे त्या त्या गोष्टीसाठी तुम्ही वाचू शकता. पण गुरुचरित्राचा अध्याय वाचताना एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची. आता तुम्ही जेवढ्या दिवस अध्याय वाचणार आहात तेवढ्या दिवस तुम्हाला नॉनव्हेज पूर्ण वर्ज्य, घरामध्ये सुद्धा करायचं नाही आणि घरा आणि तुम्ही सुद्धा खायचं नाही. त्याचबरोबर परान्न नाही घ्यायचं. म्हणजे आता ह्यात काही आपण पारायण मांडणार नाही आहोत की पारायणासारखे नियम की परान्न घ्यायचं की नाही, पण शक्यतो मी म्हणते तुम्हाला संतान प्राप्तीसाठी करायचंय तर तुम्ही बाहेरच्या लोकांचं अन्न किंवा बाहेरचं अन्न घेऊच नका. तुमच्या म्हणजे घरातल्या आईने, सासूबाईंनी, बहिणीने वगैरे बनवलेलं खाऊ शकता, पण बाहेरच्या लो बाहेरून शक्यतो घेऊ नका. एवढे साधे सोपे नियम आहेत. त्याचबरोबर तुमचे पिरियड्स वगैरे आले तर तेवढे दिवस वाचन स्किप करायचं आणि पुन्हा कंटिन्यू वाचायचं. सकाळी संध्याकाळी कधीही वाचू शकता. तुम्हाला वाटलं तर तुम्ही छोटीशी पूजा मांडून सुद्धा वाचू शकता, पण आपण पारायण मांडत नाही होत, त्यामुळे पूजा मांडण्याची गरज नाही. आणि जर तुम्हाला गुरुचरित्राचं sampoorna gurucharitra पारायण जर करायचं असेल तरी सुद्धा करू शकता. संकल्पयुक्त पारायण तुम्ही करू शकता. कुठल्याही इच्छा या गुरुचरित्र पारायणामुळे म्हणजे पूर्ण होतात, हा शंभर टक्के प्रत्येक भक्ताचा अनुभव आहे. म्हणजे गुरुचरित्र पारायण आता मी माझ्या आयुष्यामध्ये दुर्गा सप्तशती, गुरुचरित्र पारायण आणि स्वामीचरित्र स्वामी चरित्र सारामृत हे तीन जे ग्रंथ आहेत ना, हे ग्रंथ मी माझ्या मरेपर्यंत विसरणार नाही. माझ्या आयुष्याचं सोनं केलेलं आहे या ग्रंथाने. त्यामुळे तुम्हाला सुद्धा मी कळकळीने सांगते, खूप खूप काही ज्या गोष्टी असाध्य आहेत ना ते साध्य करण्याचं सामर्थ्य, ते तेवढी ताकद या ग्रंथामध्ये आहे. अशक्य गोष्टी यामुळे शक्य झालेल्या आहेत. फक्त श्रद्धा पाहिजे आपली, सगळ्या गोष्टी साध्य होतात. त्यामुळे जर कोणी एखादी माझी बहीण, एखादी ताई, कोणाला इच्छा असेल संतान प्राप्तीची होत नसेल तर नक्कीच संकल्प करून वाचनाला सुरुवात करा. साधे सोपे नियम आहेत, जास्त नियम नाही आहेत आणि पहा तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर डॉक्टरांचे प्रयत्नसुद्धा चालू ठेवा, कारण डॉक्टरांच्या प्रयत्नांना यश तेव्हाच येतं जेव्हा त्याला अध्यात्माची जोड मिळत असते, आपल्या श्रद्धेची जोड मिळत असते. आणि हा छोटासा आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करू शकता आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.